सविस्तर उत्तर हे आदरणीय राणेसाहेब या ठिकाणी देतीलच. मी मनापासून या ठिकाणी आदरणीय राजसाहेबांचं,
आदरणीय राणेसाहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्याला एक काही गोष्टी या निश्चितपणे सांगितल्या गेल्या पाहिजेत. एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की शेवटी शिवसेना म्हणजे कोणाची शिवसेना आहे? शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आहे आणि म्हणून कालच अमित शहाजींनी सांगितलेलं आहे की बाळासाहेबांच्या विचाराचे खरे वारसदार कोण आहेत, तर ते राजसाहेब आहेत.
आज महाराष्ट्रात कोकणाचा नेता ही ओळ आली की प्रत्येकाच्या मुखी एकच नाव येतं, ते म्हणजे नारायण.
ते आदरणीय राणे साहेब आहे, आदरणीय शिंदे साहेब आहे. मी मनापासून आदरणीय राजसाहेबांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरीचा नेता खरारी, जनतेचा कैवारी, स्वाभिमानाची भरारी. सिंधुदुर्ग रत्नागिरीचा नेता करारी, जनतेचा कैवारी, स्वाभिमानाची भरारी. प्रखर ध्येय हे त्याचे, न्यायावर प्रहार करणे, जिंकून आणू महायुतीला आपण बहुमताने, विजयी हो साहेब आपले नारायण राणे, आपले दादा नारायण राणे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
मी दीपक केसरजींना विनंती करतो, आपण या सभेत संबोधित करावं.
मी एक दोन गोष्टीच आपल्याला सांगतो ज्या गोष्टी शिवसैनिकांना माहिती नाही आहेत. 1989 साली दीनाबाबा पाटील हे त्यावेळेला आमदार होते आणि कामगार नेते होते आणि त्यावेळेला मुलुंडला एक सभा झाली आणि त्या मुलुंडच्या सभेमध्ये पवारसाहेब हे बाळासाहेबांबद्दल बोलले आणि बाळासाहेबांच्या काही व्यक्तिगत गोष्टींवर सुद्धा त्यांनी टीका केली. शेवटी ते बाळासाहेब आहेत, त्याच मैदानावर एक आठवड्याच्या आत त्यांनी सभा घेतली आणि पवारसाहेबांचा पूर्ण इतिहास त्यांनी त्या सभेमध्ये सांगितला आणि त्यांना चॅलेंज दिलं की हे खोटं असेल तर तुम्ही शिवाजी पार्कवर या आणि हे खोटं सिद्ध करून दाखवा, नाहीतर मी हे तुम्हाला खरं सिद्ध करून दाखवतो. एका मराठी माणसाच्या राजकीय जीवनाचा हा प्रश्न होता आणि म्हणून त्यावेळेला जोशी सर होते, त्यांनी दोघांची मीटिंग घडवून आणली आणि नंतर समझोता झाला की एकामेकाबद्दल बोलायचं नाही. बाळासाहेबांनी त्याच्यानंतर ही मैत्री शेवटपर्यंत जपली, परंतु शिवसेना मात्र 4 वेळा जी फुटली त्याच्यामध्ये पवारसाहेबांचा निश्चितपणे हात होता. प्रत्येक वेळेला ते त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते. आणि मला एकच विचारायचं आहे, बाळासाहेबांना ज्यांनी दुःख दिलं त्यांना बरोबर घेऊन आज जर कोणी वावरत असेल, व्यक्तिगत माझा पवारसाहेबांबद्दल अतिशय आदर आहे, परंतु वस्तुस्थिती काय आहे की हे जर घडू शकतं महाराष्ट्रामध्ये तर मग ज्यांच्यामुळे बाळासाहेबांना दुःख झालं त्यांच्याबरोबर युती करायची. बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेसबरोबर युती करण्याचा प्रसंग येईल त्या दिवशी मी शिवसेनेचं दुकान बंद करेन, हे बाळासाहेबांचं वाक्य आहे. आणि त्याच्यामुळे मला एकच गोष्ट आपल्याला सांगायचं आहे, शिवसेनेची सुरुवात जी झाली मुंबईमध्ये ती कम्युनिस्टांबरोबरच्या लढाईमध्ये झाली. बाळासाहेबांचं फार मोठं एक द्रष्टे असे ते नेतृत्व होतं. त्यांना माहिती होतं की ज्या ठिकाणी कम्युनिस्ट असतील त्या ठिकाणी उद्योगधंदे वाढत नाहीत. त्यांनी त्या काळामध्ये जो लढा दिला, अनेक लोकांना जन्मठेपा झाल्या, ही वस्तुस्थिती आहे. परंतु कम्युनिस्टांचं नाव मुंबईतून त्या ठिकाणी हद्दपार झालं. आणि आज परिस्थिती काय आहे की त्याच कम्युनिस्टांबरोबर युती ही उबाठाने केलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. एक काळ असा होता की मुंबईमध्ये पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके वाजले जायचे, बाळासाहेबांनी ते सगळं बंद केलं आणि आज त्या फटाके वाजवण्यांबरोबर युती करणार हे बाळासाहेबांना कधी आवडलेलं नसणार याची मला खात्री आहे. आणि म्हणून स्टेजवरून काय बोलायचं, मोठ्या मोठ्या लोकांबद्दल मला बोलायचं नाही आहे, पण तुम्ही ज्यावेळेला हिंदुत्व सोडता त्यावेळेला हिंदुत्व हा बाळासाहेबांचा प्राण होता, ही वस्तुस्थिती आहे. माझ्यासारखा मनुष्य मतभेद होऊ शकतात, परंतु मला भाजपमध्ये बोलवलेलं होतं, स्वतः पंतप्रधानांनी बोलवलेलं होतं, संरक्षण मंत्री मला घेऊन गेले, त्यावेळेला सुद्धा मी सांगितलेलं होतं की मोदी साहेबांच्या समोर गेलो तर मला भाजपमध्येच प्रवेश करायला लागेल. परंतु शिवसेना एक एकमेव असा पक्ष होता की ज्यांनी सर्वसामान्य माणसाला नोकरीची संधी दिली. पेट्रोल पंपावर गेलो तर पेट्रोल घालणारा मनुष्य सुद्धा म्हणतो जय महाराष्ट्र, आणि 5 स्टार हॉटेलमध्ये गेलो तर तिथला मॅनेजर सुद्धा म्हणतो जय महाराष्ट्र. आणि हे घडवलं बाळासाहेबांनी. आणि ते बाळासाहेबांचे विचार ज्यावेळेला संपायला लागले त्यावेळेला एका कोकणच्या वाघाने त्या काळामध्ये एक संघर्ष केलेला होता आणि तो संघर्ष सुद्धा कोकणी माणसांनी बघितला. एक काळ असा होता की शिवसेनेमधून जो मनुष्य राजीनामा देतो, जो आमदार राजीनामा देतो तो पुन्हा निवडून येत नाही, अशी एक ख्याती होती. राणे साहेबांनी 12 आमदारांचे राजीनामे दिले आणि त्याच्यापैकी 11 आमदारांना पुन्हा एकदा निवडून आणलं, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आपल्याला कोकणचा स्वाभिमान विसरून चालणार नाही. आपल्याला जे सांगितलं जातं ही वस्तुस्थिती नाही आहे, एवढंच मला सांगायचं आहे. कारण जी युती घडली महाराष्ट्रामध्ये, ही युती आदरणीय बाळासाहेबांनी घडवलेली होती, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्यांची हिंदुत्वाची व्याख्या ही फार व्यापक होती. हिंदुस्थानमध्ये राहतो आणि ह्या भूमीवर प्रेम करतो तो हिंदू, ही त्यांची व्याख्या होती. आणि म्हणून भारतामध्ये राहून कोण पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असेल तर तो हिंदू नाही, भारतामध्ये राहून जर कोण खलिस्तान जिंदाबाद म्हणत असेल तर तो हिंदू नाही, ही त्यांची व्याख्या होती. आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल एका केंद्रीय मंत्र्यांनी उद्गार काढले त्या ठिकाणी, बाळासाहेबांनी कायमस्वरूपी त्याला मुंबई बंद केली, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज परिस्थिती काय आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल बोलायचं आणि राजपुत्र जाऊन त्यांना मिठी मारतात राहुल गांधींना, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला कोणावर टीका करायची नाही आहे. तुम्ही येऊन आमच्यावर टीका केली तर आम्ही त्याचं 100% उत्तर देऊ शकतो. कालच्या सभेमध्ये असं सांगण्यात आलं की काजूचा प्रश्न सोडवला नाही. काजूच्या समितीचा मी स्वतः अध्यक्ष होतो, अर्थराज्यमंत्री होतो. या अहवालाकडे 2.5 वर्षामध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी साधं ढुंकून सुद्धा बघितलं नाही. महाराष्ट्रामध्ये बदल झाला आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये 1500 कोटी रुपये हे काजू धोरणाला देण्यात आले. त्याच्यापैकी 290 कोटीची भरपाई या वर्षी आपण देतोय आणि पुढच्या वर्षीपासून काजूची खरेदी सुद्धा सुरू करतोय. आणि म्हणून कोणी टीका केली तर त्याच्यावर आपण कृपया विश्वास ठेवणे अशी विनंती आहे. असं सांगण्यात आलं की या ठिकाणची पाणबुडी ही गुजरातला गेली. मी स्वतः अर्थराज्यमंत्री होतो, 65 कोटी रुपये मंजूर केले पाणबुडीसाठी. जवळजवळ 150 ते 200 कोटी रुपये पर्यटनासाठी MTDCला पाठवले. कोण होतं पर्यटन मंत्री? आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री होते. त्यातला 1 रुपया सुद्धा खर्च झाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ही वस्तुस्थिती जनतेला कळलं पाहिजे. एका ठिकाणी असे मंत्री की ज्यांनी भारतामध्ये इंडस्ट्रीज बंद पडत असताना त्या इंडस्ट्रीज उभ्या केल्या, मुख्यमंत्री काळामध्ये रस्ते, पाणी, धरणं सगळं काही आपल्याला दिलं, त्याच्याबरोबर उभं राहायचं की इथं येऊन खोटा आरोप करणाऱ्या लोकांबरोबर उभं राहायचं, हा निर्णय हा कोकणातल्या माणसांनी करायचा आहे. म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये अनेक मीटिंग, या लोकांनी येऊन घेतल्या. त्याला लोकांनी त्यांना विचारलं की गेल्या 10 वर्षामध्ये खासदार निधीतून एकही काम